नमस्कार मंडळी, तर बऱ्याचदा आपण उन्हातून घरात आलो की असं वाटतं की मस्त थंडगार असं sarbat प्यायला मिळावं, पण आपल्याला sarbat बनवायचा कंटाळा येतो. पण हीच पूर्वतयारी आपण आधीच केलेली असेल तर sarbat अगदी 2 सेकंदात आपण बनवू शकतो. तर त्यासाठीच आज आपण निंबू पुदिना सरबतचं जे प्रीमिक्स आहे ते बनवून ठेवू शकतो. तर त्याची रेसिपी मी आज शेअर केलेली आहे. तर सगळ्यात आधी अगदी छान असा झटपट तयार होणारा सरबतमध्ये टाकायचा मसाला बनवून घेऊ. तर इथे मी एक मोठी वाटी घेतली आहे, त्यामध्ये 1 चमचा काळं मीठ टाकलं आहे आणि अर्धा चमचा साधं मीठ टाकलं आहे, टाटा नमक, अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर आणि 1 चमचा चाट मसाला टाकून घेतला आहे. 4 ते 5 काळी मिरी बारीक कुटून पावडर करून घेतली आहे. हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी झटपट आणि घरातल्या साहित्यातच सरबतसाठी लागणारा जे मसाला आहे तो तयार झालेला आहे. या मसाल्यामुळे या सरबतच्या प्रीमिक्सला खूप छान टेस्ट येते. तर ही वाटी आता साईडला ठेवू. तर इथे मी 1 वाटी पुदिना घेतला आहे. पुदिन्याचे फक्त पानं घ्यायचे आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हे स्वच्छ धुतलेले पुदिन्याचे पानं मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. 2 ते 3 बर्फाचे खडे टाकायचे आणि अगदी व्यवस्थित अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. बर्फाच्या खड्यांमुळे पुदिन्याच्या पानांचा जो ओरिजिनल रंग असतो तो जसाच्या तसा राहतो. तर इथे अगदी व्यवस्थित अशी बारीक पेस्ट करून घेतली आहे. त्यानंतर कढई तापायला ठेवली आणि त्यामध्ये आपण 1 वाटी पुदिन्याची पानं घेतली तर 2 वाटी साखर टाकून घ्यायची
आणि 1 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे.
तर पाणी टाकून झाल्यावर व्यवस्थित ढवळत राहायचं आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवली की हे वितळायला वेळ लागतो, म्हणून गॅसची फ्लेम थोडी हाय करा. तर इथे तुम्ही बघू शकता साखर अगदी व्यवस्थित अशी वितळलेली आहे. हाताला थोडंसं मिश्रण लावून बघायचं. तर हे मिश्रण आपल्याला मध ज्याप्रमाणे चिकट आपल्याला हाताला लागतं, स्टिकी लागतं, त्या स्टेजपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. एकतारी पाक वगैरे काही करायचा नाही. तर यामध्येच आता आपण बारीक करून घेतलेली जी पेस्ट आहे पुदिन्याच्या पानांची ती टाकून घेतली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही या प्रीमिक्समध्ये थोडासा फूड कलरही टाकू शकतात, जेणेकरून हे जे sarbat आहे पुदिन्याचं ते दिसायलाही अगदी छान असं दिसेल. नाही टाकला कलर तरी चालेल. तर आता हे व्यवस्थित असं 15 ते 20 मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून याला मस्त असा चिकटसरपणा येईल. तर इथे आता हे मिश्रण अगदी छान असं उकळायला सुरुवात झाली आहे. मी अगदी 1 चिमूटभर फूड कलर टाकून घेतला आहे, ज्यामुळे याला अगदी छान असा हिरवा रंग आलेला आहे. पुदिन्याची पानं ही कितीही बारीक वाटली तरी या लिक्विडला थोडासा कलर कमी येतो, त्यामुळे तुम्ही फूड कलर टाकू शकतात. तर 5 ते 7 मिनिट अगदी छान असं उकळून त्यानंतर मी चेक करून पाहिलं आहे, थोडा चिकटपणा अजूनही कमी आहे. अजून 2 ते 3 मिनिट हे छान मी उकळवून घेते. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, जास्त लोही नाही आणि जास्त हाय पण नाही ठेवायची आणि व्यवस्थित ढवळत राहायचं आहे. तर इथे आता 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. मिश्रण अगदी मस्त असं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता अगदी छान असा घट्टसरपणाही आला आहे. याचा आपल्याला एकतारी पाक नाही करायचा. तर इथे मी थोडंसं मिश्रण पळीमधून घेऊन बोटाला लावून पाहिलं आहे, अगदी छान असं चिकटसर झालं आहे मधाप्रमाणे. तर या स्टेजला आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, म्हणजे याचा पाक वगैरे तयार होणार नाही. तर इथे मी परत अजून 2 ते 3 मिनिटांनी चेक करून पाहिलं आहे, मस्त असा पाक तयार झाला आहे, छान असं शिजलेला आहे, चिकटसर बोटांना लागतंय मधाप्रमाणे. तर मी आता गॅस बंद केला आहे आणि त्यानंतर आता यामध्ये आपण आधीच तयार करून घेतलेली जी पावडर आहे ती टाकून घ्यायची. अगदी जादुई असा हा मसाला तयार झालेला आहे आणि घरातल्या साहित्यातच आपण हा लिंबू पुदिन्याचा जो मसाला आहे सरबतचा तो तयार करून घेतला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर गार झाल्यावरच आपल्याला हा मसाला टाकायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. या मसाल्यामुळे या लिंबू पुदिना सरबतला इतकी छान टेस्ट येते, तर तुम्ही ट्राय करूनच बघा, खूप छान असं हे सरबत तयार होतं. त्यानंतर आता मसाला मिक्स करून झाला की पूर्णपणे गार झाला आहे आणि आता एका चाळणीने हे मिश्रण अगदी व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यातला जो जाडसर मसाल्यांचा चोथा आहे तो व्यवस्थित निघून जाईल. तर इथे मस्त असं हे सिरप तयार झालं आहे. तर एक काचेची बरणी धुवून कोरडी करून घ्यायची आणि त्यामध्ये हे सिरप भरून ठेवायचं आहे. हे सिरप तयार असलं की अगदी 2 सेकंदात आपण थंडगार असं लिंबू पुदिना सरबत तयार करू शकतो. तर झाकण बंद करून हे सिरप जे आहे ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात. अगदी 2 ते 3 महिने हे सिरप अगदी व्यवस्थित असं टिकतं, खराब वगैरे अजिबात होत नाही. तर यापासून आता लिंबू पुदिना सरबत बनवायचं कसं, तर इथे मी आता ग्लास घेतला आहे काचेचा मोठा, त्यामध्ये 3 ते 4 खडे बर्फाचे टाकून घ्यायचे आहेत. अर्थातच तुम्ही बर्फ किती प्रमाणात वापरता त्याप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आणि त्यानंतर तयार करून घेतलेलं जे सिरप आहे ते 3 ते 4 चमचे टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला सरबत कितपत गोड किंवा कितपत फिकट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही हे सिरप कमी जास्त करू शकतात. हिरवा रंग अगदी चिमूटभर टाकलेला असल्यामुळे अगदी छान असा रंग या सरबतला येतो. आणि त्यानंतर आता 1 ग्लास माठाचं थंडगार असं पाणी टाकून घेतलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी अर्धा चमचा सब्जा भिजायला ठेवलेला होता 10 ते 15 मिनिट, अगदी छान असा भिजलेला आहे. तो भिजवलेला सब्जा 1 ते 1.5 चमचा टाकून घेतला आहे, व्यवस्थित मिक्स केलं आहे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे अर्ध्या लिंबूचा रस पिळून घ्यायचा आहे.
तर अगदी झटपट असं लिंबू पुदिना सरबत तयार झालं आहे. तर या उन्हाळ्यात तुम्हीही एकदा हे लिंबू पुदिना सरबतचं जे सिरप आहे किंवा प्रीमिक्स आहे नक्की बनवून ठेवा आणि उन्हातून थकून आल्यावर अगदी 2 सेकंदात तुम्ही हे सरबत बनवू शकतात. अगदी छान असं थंडगार सरबत तयार होतं. चला तर मग आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. भेटू अशाच पुढच्या रेसिपीसह.